प्राची कुमावत वयवर्ष नऊ असं मृत चिमुकलीचं नाव आहे. घडलेली घटना अशी की प्राची दातारामगड परिसरातील रहिवासी होती. आदर्श विद्या मंदिर शाळेत ती इयत्ता चौथीच्या वर्गात शिकत होती. नेहमीप्रमाणे बुधवारी प्राची शाळेत गेली. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास मधल्या सुट्टीत ती डबा खायला बसली. टिफिन उघडताच तिच्या छातीत कळ मारली आणि ती खाली कोसळली. विद्यार्थ्यांनी याची माहिती शिक्षकांना दिली. शिक्षकांनी चिमुकलीच्या पालकांना याची माहिती दिली. तसेच तिला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. शाळेतील कर्मचाऱ्यांनी सांगितले की जेवणाच्या सुट्टीच्या वेळी प्राची इतर मुलांप्रमाणे जेवण्यासाठी तिचा टिफिन उघडत होती. मात्र अचानक ती खाली कोसळली. त्यानंतर तिला रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. नऊ वर्षीय चिमुकलीच्या मृत्यूची बातमी कळताच संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. हृदयविकाराच्या झटक्यानं तिचा मृत्यू झाला. याआधीही गावात बारा वर्षाच्या मुलाचा हृदयविकारानं मृत्यू झाल्याची बातमी समोर आली होती. त्यामुळे गावकऱ्यांना धक्का बसला असून या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून हृदयविकाराच्या झटक्यानं कमी वयातच चिमुकल्यांचा मृत्यूचं प्रमाण वाढत असल्याचं समोर आलं आहे.